अनेक प्रकारच्या लीला केल्या. आणि शिव महापुराणामध्ये आपण बघत आहोत भगवान परमात्म्याची लीला आपण किती वर्णन करणार. वेद थकून गेले बाबा भोलेनाथाचं कौतुक करता करता. वेदानं सांगितलं अहम ब्रह्मस्मी ओम, सर्व चरालेला तो भगवान. परंतु झालं असं, अगोदर कोण? कथा ऐकायची तर आपण ध्यान देऊन ऐकलं पाहिजे, ती आपल्या घरापर्यंत गेली पाहिजे. नाहीतर मग गेलतो आम्ही नुसती कथा ऐकायला, काय ऐकलं महाराज म्हणत होते काहीतरी, काही सांगता येत. हा चांगलं बोलले म्हणले, पण काय बोलले काही कळलं. आवाज स्पष्ट येतोय का काही गुतून गुतून येऊ राहिला तुम्हाला? ब्रह्मदेव आणि विष्णू भगवान हा शोध घेण्यासाठी निघाले. आधी कोण? आधी कोण? खूप संकट वाटायला लागले. तर बाबा भोलेनाथांनी ते अगदी सहज तारलं. महाराज कधी कधी या ठिकाणी बोलताना किती गुण गाऊ त्या भगवंताचं, किती वर्णन करावं कळत नाही. ब्रह्म आणि विष्णूचा या ठिकाणी संवाद सांगू लागले, परंतु कशाच्या आधारे? चार खांब महत्वाचे सांगितले. या चार खांबाला धरून जायचं सांगितलं आणि कशाही रीतीनं गेलं तर तिथंच येणं आहे.
वासुदेव परो वेदा, वासुदेव परो मखा, वासुदेव परो योगा, वासुदेव परो क्रिया, वासुदेव पर ज्ञान, वासुदेव परो तपा, वासुदेव परो धर्म, वासुदेव परो गती. संस्कृत तुम्हाला कळल का नाही कळल मला नाही माहिती भाऊ. वासुदेव परो वेदा, वेदानी जरी गेलं म्हणलंय, नुसती संस्कृत जरी बोललो मी, कर्पूर गौरम करुणा अवतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदेम भवम भवानी. मखा, मखाचा अर्थ होतो यज्ञ. आता यज्ञ चालू आहे पलीकडून. दोन चार साधू बसले, म्हणले महाराज येऊन चालू झालं स्वाहा स्वाहा स्वाहा. काय खा म्हणलं, थोडा भात थोड्या टाइम म्हणून होईल ना. त्यालाही कर्म पहिलं महत्वाचं सांगितलं. यज्ञ सफल होतो महाराजजी, पण तो यज्ञ सफल करता आला पाहिजे. मंत्र सत्य होतो पण तो करता आला पाहिजे. मग तुम्ही म्हणले महाराज आम्हाला द्या शिकून. शिकायला शाळेत जावं लागतं, कुठं गुरुजवळ जावं लागतं. यज्ञानं जरी गेलं तरी तिथंच यायचंय. चार खांब महत्वाचे, कुणी कुठं नाही आपण कुठं. आणि बघा काही न ठरवलं म्हणले आम्ही योग क्रियाच्या साधनेनं देवाच्या भक्तीपर्यंत जातो. खरंय, जाता येतं. हे बघा कीर्तन आपण लय ऐकले, पण हे बारीक बारीक गोष्टी आपल्याला कोणी सांगणार नाही. योगा जरी जायचंय, प्राणायाम विलंब लोप माहिती आहे का तुम्हाला? पिंगला नाडी, पिंगला नाडीत घुसावं लागेल, मध्य नाडीत घुसावं लागेल. ओमकार सोहमकार यकार मकार उकार, हा कसा कळल? हा कळेल का? हा कळेल का?
प्रवीण भाऊ, प्राप्त होतं बरं का, पण करता आलं पाहिजे. कोण म्हणले महाराज आम्ही रात्रंदिवस हरिनाम केला व भजन केले, टाळ वाजले, मृदुंग वाजला, सत्यनारायण घातलं, देवपूजा केली, पावला नाही. पावणारच नाही. पावायला तुम्ही कर्म ते योग्य केले नाही आणि केले तर त्याच्यामध्ये तुमचा स्वार्थ दडलेला आहे. म्हणजे निस्वार्थ करावा लागेल. मशाण्यात भूत राहतं असं कोण ऐकलं? इथं बसलेल्या लोकांनी मशानभूमीत भूत राहतं असं कोण ऐकलं का? आणि खाली मशानभूमीत काय राहतं रे? भूत. बरोबर? चोपदार हुशार झाला. खऱ्या अर्थानं कर्म जर चुकलं तर माणसात बी भूताचे भाऊ. हे कर्म महत्वाचं आहे. काय कर्म आहे? महाराज सांगू लागले, वसुदेव परो वेदा वसुदेव परो मखा. वेद व्यवस्थित उच्चारण झालं तर खरं, नाही तर अवघड आहे. मंत्राचा काना मात्रा हुकला कटोला बसलाच मग फळ भेटत. यज्ञ जरी ते करत असताना, यज्ञ पवित करत असताना ते जरी हुकलं तर मग काही खरं म्हणजे लोप विलोप करून प्राणायामच्या साहाय्याने आम्ही देवापर्यंत पोहोचू. अनेक जणांच्या लंगुट्या घसून गेल्या, प्राणायाम व्यायाम साध्य झालं का? सगळ्यालाच टाटा बिर्लाच होता आलं का? प्रवीण दादा, आमचे प्रवीण भाऊ भाडाईत यांचं जोरदार आपण सर्वजण टाळी वाजवू, धन्यवाद देऊ त्यांना. या ठिकाणी त्यांनी आपला कार्यक्रम सर्वांना दिसण्यासाठी आपलं चॅनल या ठिकाणी आणलेलं आहे. हा साधा योग नाही महाराज.
योगायोगच आहे. आमचे सुंदर असं गायनाचार्य, तशी माझी कथा त्यांनी जानराव भाऊंनी पहिली वाजवली होती. शिवाजी काका महाराज या ठिकाणी आहेत. मग हा साधा खेळ नाही आहे शिवाजांना. योगायोग घडून आला. मग महाराज म्हणले त्यांनाही जाता येईल, पण खरं आहे, पण ते सोपं नाही. म्हणले ती पिंगला नाडी जागृत जर झाली तर मग तिच्यातून बाहेर येता येतं का, मग आतमध्ये घुसता येतं का, ते बी एवढं सोपं नाही. मग काय करावं लागेल म्हणले, क्रिया करू म्हणले. ईश्वराची देण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कितीही जरी ग्रंथ वाचले, जोपर्यंत दसवा दरवाजा उघडत नाही तोपर्यंत काही सापडत नाही. किती चाल म्हणा, किती भजन पाठ करा, भजन पाठ करता करता मग पुढं पाटण माग सरसपाट झालं, पण मेळ लागला नाही महाराज. मग धर्माच्या गतीनं जाऊ म्हणले. धर्म कोणी कोणी केला?
धर्म पांडवाने पांडवानी केला, धर्म पांडव पांडवानी केला. अंगी देव राबविला, अंगी देव राबविला, धर्म पांडवाने पांडवानी केला, धर्म पांडवाने पांडवानी केला.
हरी बोल.
धर्म विना नाही गती, धर्म जीवाचा संगती.
संगती. हरी बोल. धर्म
धर्म पांडवाने पांडवाने केला, धर्म पांडवाने
पांडवाने केला, धर्म पांडवाने पांडवाने केला, धर्म पांडवाने पांडवाने केला.
हरी बोल. खऱ्या अर्थानं
धर्माविना नाही गती, धर्म जीवाचा संग हो. धर्म पांडवाने पांडवाने केला, धर्म पांडवाने पांडवाने केला.
हे धर्म पांडवाने पांडवाने केला,
हो.
धर्म पांडवाने पांडवाने केला.
धर्म पांडवांनी केला, अंगी देव राबविला. सगळ्यात शेवटचं आहे बरं का, हे लक्ष द्या इकडे पहा. हरी महाराज धर्म महाराज धर्माच्या ना जाता येईल म्हणले हो. वासुदेव परो धर्म, परो धर्म नाही म्हणले हो. नाना कथा केली म्हणले आता काही नाही, त्यांच्या घरी झालं पारायण, आपल्या घरी काही गरज नाही. परो दुसऱ्याच मग नाही होणार म्हणले. वासुदेव परो धर्म हा प्रत्येकाला करावा लागेल. म्हणून कथा कीर्तन व्हायच्या पहिले चौकडं आपल्या.